लोकांमध्ये स्वतःची किंमत वाढवायची असेल, तुम्हाला जर वाटत असेल लोकांनी आपल्याकडे लक्ष द्यावं, आपल्याला नोटीस करावं, तर हे पाच नियम आहेत, ते व्यवस्थित ऐका आणि लक्षात ठेवा. पहिला नियम, आपण काय करत आहोत किंवा काय करणार आहोत भविष्यामध्ये हे कोणालाही सांगू नका. बऱ्याच लोकांना सवय असते मनात काहीही न ठेवता सगळं बोलून दाखवायची. असं अजिबात करायचं नाही. त्यामुळे दोन गोष्टी होऊ शकतात. जर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नाही पोहोचू शकलात तर लोक तुम्हाला हसतील किंवा लोकांच्या नजरेत तुमची वेगळी इमेज तयार होईल. ते म्हणतील की हा फक्त बोलतो, करत मात्र काहीच नाही. त्यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी कोणासोबतही शेअर करू नका. लोकांना त्यांच्या गैरसमजामध्ये राहू द्या. आपले शब्द हे मोजून मापून बोला. दुसरा नियम सांगण्या अगोदर मी एक गोष्ट सांगेल की सुटलेला बाण, बंदुकीतून निघालेली गोळी आणि तोंडातून गेलेले शब्द हे कधीच परत येत नाहीत. जेवढे पण बुद्धिमान लोक आपण बघितलेले आहेत त्यांना आपण नोटीस केलं तर कळेल की कोणीच कामापेक्षा जास्त बोलत नाही. वायफळ बड.